आल्या एकदा ते झाल्यावर तरी म्हणतात झाल्या जाऊन.
अंजली तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चॅनलचं नाव आहे अंजली बारगळ सात पाच बारा. तर ना मला म्हणजे तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की माझ्या कपाळाला टिकली का बरं नाही आहे. तर आम्हाला ना सुतूक पडलेला आहे आणि जोपर्यंत दहावा होत नाही तोपर्यंत कपाळाला टिकली लावत नाही. आणि गावाकडे सगळे ही गोष्ट काही पाळतातच आणि ती पण आपल्याला पाळायलाच पाहिजे. तर ना मला कळत नव्हतं की माझा पहिला व्हिडिओ मी कशावर बनवू, काय काय बनवू. तर ना आता नेमके सहा महिने झाले तेव्हा आमची घरभरणी झाली, वास्तुशांतीची पूजा झाली. तर मी डोक्यात माझ्या विचार आला की आपण नेमकी त्याच विषयावर व्हिडिओ बनवला तर तर चला आपण तो व्हिडिओ बघूया. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओ कशावर बघायला म्हणजे कोणत्या विषयावर बघायला आवडेल हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण व्हिडिओ बघूया. तर सगळ्यात आधी इथं वास्तुपुरुष स्थापन केले, त्यानंतर पूजा मांडली. हे बघा तुम्ही बघू शकता की हे अशी वास्तुशांतीची पूजा असते. त्यानंतर हे असले काही आमचं पुढचं हॉल आहे आणि तो म्हणजे इतका छान आहे. आणि त्यानंतर पूजा सुरू झाली.
चित्त मन प्रवृत्ती एकाग्रता प्राप्त.
प्रवृत्ती एकाग्रता प्राप्त्यर्थम. इकडे इकडे मध्ये.
सगळ्या घरामध्ये हातांचे छापे मारून घेतले. त्यानंतर सगळं कळशाला आपल्या देवांना सगळं धूप दाखवलं, कारण त्यांना ते दाखवावंच लागतं.
देवा तुमच्या आशीर्वादाने.
देवाचं नाव घ्या. उजवा पाय टाकायचा. देवाचे काही घ्या ना, काही राम काय.
उजवा पाय टाकायचा, उजवा खांदा या चौकटीत लावायचा, वरती.
तर मग वास्तुशांतीची पूजा अशी पूर्ण पार पडली, खूप छान पार पडली. त्यानंतर आम्ही गृहप्रवेश केला. तर हे बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे हे पूर्ण साफ करायच्या आधीचा व्हिडिओ आहे हा. आणि म्हणजे खूप छान झाली आमची पूजा ते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. ते व्हिडिओ नक्कीच आवडले असेल आणि आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून मी माझे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते टाकल्यावर तुम्हाला सगळ्यात आधी लिंक जाईल आणि तुम्ही ते आवर्जून बघशाल. तर चला बाय.